मूर्तिजापूरहून अकोल्याकडे येणाऱ्या कारचा सोमवारी सायंकाळी भीषण अपघात झाला. नियंत्रण सुटल्याने कार पलटी झाली असून दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. बचाव पथकाने घटनास्थळी धाव घेत जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल केले. अकोला जिल्ह्यात सोमवारी सायंकाळी एक थरारक अपघात घडला. मूर्तिजापूरकडून अकोल्याच्या दिशेने भरधाव वेगात येत असलेली एम एच अठ्ठावीस ए झेड सहा हजार पाचशे छत्तीस क्रमांकाची कार अचानक नियंत्रण सुटल्याने पलटी झाली. या अपघातात कारमधील दोन व्यक्ती गंभीररित्या जखमी झाल्या आहेत. घटना घडली त्या क्षणी आजूबाजूच्या परिसरात एकच खळबळ उडाली. अपघात एवढा भीषण होता की कारचे मोठे नुकसान झाले असून ती उलटलेल्या अवस्थेत रस्त्यावर पडलेली होती. अपघाताची माहिती मिळताच वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे सदस्य तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अपघातग्रस्तांना तातडीने कारमधून बाहेर काढत उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल केले. या घटनेमुळे रस्त्यावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. सध्या जखमींची प्रकृती स्थिर असून पोलिसांकडून अपघाताची चौकशी सुरू आहे. वेगावर नियंत्रण नसल्यामुळे अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. वाहन चालकांनी वेगावर नियंत्रण ठेवून सुरक्षित वाहन चालना करावी, अन्यथा काही क्षणाची असावधता जीवावर बेतू शकते, हे या घटनेतून पुन्हा अधोरेखित झाले आहे.